पीक फेरपालट म्हणून मुग शेती. डाळवर्गीय पिकातील बोल्ड मोठा दाण असलेला हिरवा मूग, मोठी शेंग आणि अतिशय उत्पादकक्षम असा हा वाण. दोन महिन्यात तयार होणारा वाण आम्ही इथं लावलेला आहे. सुधारित वाण आहे. घरचंच बियाणे याचं पुन्हा पेरता येते. अतिशय छान उत्पादकक्षम असा वाण आहे. मोठी शेंग असते. शेंगा तोडून याची हार्वेस्टिंग केली जाते. डाळ पण बोल्ड येते आणि जमिनीत नायट्रोजन फिक्सिंग बिवाळ होण्यासाठी अतिशय छान मुगाचं पीक असते. दरवर्षी आम्ही फेरपालटमध्ये याचा पेरणी करत असतो. पावसाळ्यात मूग घेऊन त्याच्यावर हरभरा, दादर, कोरडवाहूमध्ये आणि बागायतीमध्ये पावसाळ्यात मूग घेऊन त्याच्यावर कांद्याची लागवड होते. मुगाच्या बिवाळवर कांदा उत्कृष्ट येतो. बियाण्यासाठी आपण संपर्क करू शकता. सत्तर वीस छत्तीस चव्वेचाळीस एकसष्ट. धन्यवाद.